अशा प्रकारे मित्रांनो, आपण बघू शकता, आपल्या जीवनामध्ये खूप म्हणजे खूप असं संघर्ष आलं. सध्या एक्झाम आहेत, काय ते प्रश्न आहे, हे आहे, ते आहे, त्यामुळे ब्लॉग नाही पडत. तुम्हाला नक्की सांगतो, यापुढून ब्लॉग पडत जातील नक्की, 100% विषय आहे का. आताचा ब्लॉग जाऊ दे विषय, आपण बसल्या पाळण्यात. एका साईडला गणपा आहे, विषयच नाही. कुठे पण हे सोबतच, कळत आहे का? सांगतो तुला आणि कुठली पोरगी आवडली सांग फक्त. हा.
चिट्टी आवडली मला.
चिट्टी आहे बघायला, चिट्टी आवडल्या. कुठली चिट्टी आहे काय माहिती बाबा. त्याचा काही विषय नाही मित्रांनो, सोबत मस्करी करत असतो मी. बघू शकता, अत्यंत मस्त फिलिंग आहे. व्हिडिओ यापुढे येत जातील, काय टेन्शन नाही घ्यायचं मित्रांनो. परंतु हा व्हिडिओ तुम्हाला भारी वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला सांगायचं म्हणजे सध्या आपल्या गावाकडे यात्रा चालू आहे. सध्या मी गावाकडे आलो यात्रेसाठी. यात्रा खूप म्हणजे खूप मस्त सध्या यात्रा आहे. आज यात्रेचा थर्ड डे आहे. व्हिडिओ टाकायचं होता पण मला नाही झाला, परंतु फर्स्ट डेपासून आमचे सगळे शूट आहेत. सगळे शूट तुम्हाला मी आपल्या चॅनलवरती अपलोड करेन. आणि यापुढे मी मागील 2 वर्ष काय काय केलो, सगळे आपले व्हिडिओ आहेत, सगळे एडिटेड आहेत, फक्त ते सोडायचे राहिले. मी तुम्हाला मेन्शन करून टाकेन की दिवस काय केलो काय नाही, तर ते व्हिडिओ सोडून 100% आहे. तर असं सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आवड व्हिडिओ लाईक करा, आपल्याला मित्रांनो शेअर करा. मित्रांनो, आपल्या यात्रेचे एक रहस्य आहे. गावची यात्रा फक्त 2 वर्षात एकदा होते, तुम्हाला तर माहितीच आहे. तुम्हाला माहिती नसणार आहे कसं, कदाचितच मी जास्त व्हिडिओ वगैरे नाही टाकले, त्यामुळे आपण व्हिडिओ टाकत जाईन मी मित्रांनो. ओके, यापुढे सगळे व्हिडिओ पडतील.